नमस्कार. अक्षय रमाला बाजारपेठेत चिंच खाताना बघतो. तेव्हा मात्र अक्षय रमाला बघून बोलतो, रमा किती छान प्रकारे चिंच खातीये. म्हणजे रमाला त्या चिठ्ठीतून मला नक्की काय सांगायचं होतं? तेव्हा लगेच अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, मलाच कळत नाही, म्हणजे आमच्या आयुष्यात बाळ येणार आहे, रमा आई होणार आहे, हे मला खरंच माहिती नव्हतं. खरंच मला खूप आनंद झाला आहे. आता मला रमासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन केलं पाहिजे, पण ते काय याचा मला विचार केला पाहिजे. तेवढ्यात अक्षय तिथे रमाजवळ येतो आणि रमाला बोलतो, रमा काय मग खूपच आनंद झालाय ना? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा अक्षय बोलतो, अगं इथूनच जात होतो तर तुला इथे चिंच खाताना बघितली, म्हणून तर म्हटलं माझ्या बायकोला जरा सोबत द्यावी म्हणून मी इथे आलो. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, मी तुमची बायको नाही. तुमची बायको तर तुमच्या घरात असेल ना, तुम्ही तिचा विचार करा, माझा विचार करायची गरज नाही. तुम्हाला प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करायची गरज असते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा अगं तू माझ्याशी काय भांडतेस? रमा अगं तुला कळत नाही का, तुझा अक्षय तुझ्याजवळ आलाय आणि खरं सांगू का, आज आपण दोघांनी एकत्र हा क्षण जगण्याची गरज आहे, सेलिब्रेट केला पाहिजे आणि तू मात्र मला तुझ्यापासून दूर लोटतेस. तेव्हा रमा बोलते, मी नाही तुम्हाला दूर लोटलंय, तुम्ही स्वतःहून मला तुमच्यापासून दूर केलंय. खरं सांगू का, मला आज तुमच्या वागण्याची खूपच कीव येते. अक्षय अहो तुम्ही जरासुद्धा विचार करत नाही आहात की तुमची रमा कधीच तुमच्याशी खोटं नाही बोलू शकत, पण तुम्ही मात्र या गोष्टीचा विचारच करत नाही. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय. जरा डोळे उघडून बघा, तुमची खरी रमा कोण? तेव्हा मात्र अक्षय खूपच बावचळतो आणि त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो स्वतःशीच बोलतो, हिचं नक्की काय चाललंय, ही मुलगी असं का वागते? मुळात मला हिचं वागणंच पटत नाही. काय करू मी या मुलीचं तेच मला कळत नाही, पण मला या मुलीशी बोलावं लागेल. रमा तिथून निघून गेलेली असते तर इकडे अक्षय घरी आलेला असतो. तेव्हा समोरच बसलेल्या माहीला बघून त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो स्वतःशीच बोलतो, नक्की काय चालू आहे माझ्या आयुष्यात? हा सर्व गोंधळ मला खरं तर कळतच नाही की या गोंधळाला कसं सामोरं जाऊ ते. तेवढ्यात मात्र अक्षय समोर येतो आणि बोलतो, खरं खरं विचारू का तुला? सांगशील का खरं खरं? प्लीज सांगच, कारण मला तुझ्या काही गोष्टी कळतच नाही.
समजतच नाहीयेत काही गोष्टी. तेव्हा लगेच माही बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे अक्षय? मला खरंच कळत नाही. तुम्ही जे काही बोलाल ते स्पष्टपणे बोला ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माही मला असं का वाटतंय की तू माहीच आहेस? तेव्हा लगेच माही बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, मी तुमची रमा आहे. त्यावेळेला सीमा तिथे समोर येते आणि सीमा मोठ्याने बोलते, बस झाला, बस झालं माही, किती नाटकं करणार आहेस अजून? माही खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. माही मला तर आज असं वाटतंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे. माही तुला सोडणार नाही मी, तू असं का वागतेस? अगं का माझ्या रमाला त्रास देतेस? जा ना गं बाई माझ्या रमाच्या आयुष्यातून आणि परत कधीच तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई काय चाललंय तुझं? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय ही तुझी रमा नाही, अक्षय ही तुझी माही आहे, माही. अक्षय तुझ्या समोर जी उभी आहे ती माही आहे, मी हिची नस आणि नस ओळखू शकते. अक्षय एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी मुलगी आहे ही. अरे मला न सांगता मला फसवून ही या घरात शिरले. अक्षय मी खरं खरं सांगते, खरंच माझ्यावरती विश्वास ठेव अक्षय, मला तुझ्याशी बोलायचं आहे प्लीज अक्षय. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, आई म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे, ही माझी रमा नाही? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, नाही अक्षय तुझी ही रमा नाही. अक्षय तू आता बाहेरून घरात आलास ना, तेव्हा तू हिला प्रश्न विचारलास की तू एवढ्या लवकर कशी काय आलीस, पण मुळात सांगू ही कुठेच गेली नव्हती. अक्षय तू जिला बाहेर भेटला, जिच्याशी बोललास ती खरे तर रमा होती. तेव्हा मात्र अक्षयला तिचं रागावणं दिसलं. त्याच्या डोळ्यासमोर अक्षरशः रमा उभी राहिली आणि तो स्वतःशीच बोलतो, मी काहीतरी चुकतोय का? त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय आणखीन एक गोष्ट मला तुला सांगायची आहे. त्यावेळेला लगेच माई बोलते, आई काय चाललंय तुमचं? तुम्हाला ती माहीच पसंत आहे म्हणून तुम्ही असं वागताय ना? तेव्हा लगेच सीमा बोलते, गप्पा बस, अक्कल तरी आहे का तुला? अगं ज्या मुलीवरती मी मनापासून मुलगी मानून प्रेम केलं तिचा संसार मी मोडेन का? अक्षय एवढा तरी तुझा विश्वास आहे ना? तेव्हा अक्षय बोलतो, हो आई, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. अगं तू जे काही बोलतेस ते खरंच असणार याची मला पूर्णपणे खात्री आहे आई. तू मला काही एक समजवण्याची गरजच नाही. आई फक्त एकच गोष्ट सांगू का, माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय आणि मला त्याला सामोरं जावंसं लागतंय. आई प्लीज प्लीज तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहा, मला काहीच कळत नाही. त्यावेळेला लगेच माही बोलते, अहो असं काय करताय, खरं तर मी तुझी मीच तुमची रमा आहे आणि तुम्ही मात्र या पद्धतीने माझ्याशी वागताय, प्लीज असं नका ना वागू. मला खरंच तुमच्या या वागण्याची खूपच खूपच त्रास होतोय. प्लीज प्लीज अक्षय, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला तुमच्याशी बोलण्याची इच्छाच नाही. मुळात तुमच्याशी बोलावंसं मला वाटतच नाही. खरं सांगायचं तर आता सगळं काही संपलंय. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो सगळं काही संपलंय ना तर सगळं संपलंच समज. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ते चुकीचं आहे. आणि खरं सांगायचं तर आता या सर्व गोष्टी तुम्ही विसरल्या पाहिजेत. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, गप्प बस. तेव्हा अक्षय तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच रमा सीमाला बोलते, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच सीमा बोलते, गप्प बस ग. अगं ए बावळट मुली, तुला मी एका झटक्यात ओळखलंय. एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी मुलगी आहेस तू. तुझ्यासारख्या मुलीला मी अजिबात या घरात ठेवू शकत नाही. माई तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तुला मुलीसारखं मानलं होतं, कायम तुझ्यावरती प्रेम केलं आणि तू काय केलंस? तू मात्र विश्वासघात केलास आणि आता मात्र संपलाच विषय. आता काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही चांगलीच गांगरते, ती काहीच बोलत नाही. त्यावेळेला अक्षय मात्र खूपच बावचळलेला असतो, कारण तो रूममधून सर्व काही बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या भयानक सत्याला अक्षय कसा सामोरा जाईल? खरोखर खरी रमा कोण हे अक्षय शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.